नमस्कार मित्रांनो, पूर्ण भारतामधील सर्वात मोठं रेल्वे टर्मिनल हे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि त्यातल्या त्यात पुण्यामध्ये होणार आहे. त्यामुळं ही आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांसाठी अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. रेल्वेने प्रवास करणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे भारतातील सर्वात मोठे रेल्वे टर्मिनल हे महाराष्ट्रातील या शहरामध्ये विकसित होणार आहे. पुणे शहरातील रेल्वे नेटवर्क सुधारण्यासाठी उरुळी कांचन या ठिकाणी देशातील सर्वात मोठे रेल्वे टर्मिनल विकसित होणार आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नुकतेच संसदेमध्ये याबाबत अगदी सविस्तर माहिती दिली आहे. रेल्वे मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे उरुळी कांचन येथील रेल्वे स्टेशनवर देशातील सर्वात मोठं टर्मिनल उभारलं जाणार आहे. राज्यातील रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही खरंच खूपच महत्त्वाची अशी बातमी आहे. भारतातलं सर्वात मोठं टर्मिनल म्हणजे कोई छोटी गोष्ट नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये विकसित होणार असल्यामुळं सध्या रेल्वे कनेक्टिव्हिटीसाठी रेल्वेच्या माध्यमातून विविध प्रकल्पांवरती जे काही काम सुरू आहे, त्यातली सर्वात मोठं काम हे आता आपल्या पुण्यामध्ये होणार आहे. शहरा शहरांमधील अंतर कमी व्हावं यासाठी नवनवीन रेल्वे मार्गांची कामे देखील हाती घेण्यात आलेली आहेत. याशिवाय देशातील रेल्वे स्थानकांचा विकास करण्यासाठी अलीकडेच केंद्रातील सरकारने एक विशेष उपक्रम हाती घेतला असून या अंतर्गत देशातील सर्वात मोठे रेल्वे टर्मिनल आपल्या राज्यामध्ये विकसित होणार आहे. हे रेल्वे टर्मिनल पुण्यात तयार होणार असून यामुळे पुणे जिल्ह्यातील रेल्वे प्रवाशांना याचा नक्कीच मोठा दिलासा मिळणार आहे. पुणे शहरातील रेल्वे नेटवर्क सुधारण्यासाठी उरुळी कांचन या ठिकाणी देशातील सर्वात मोठे रेल्वे टर्मिनल विकसित होणार आहे. याशिवाय पुण्यातील आणखी काही रेल्वे स्थानकांचा देखील मोठा असा विकास आराखडा केला जाणार असून त्याचा लवकरच विकास केला जाणार आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना त्यांनी संसदेमध्ये याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. रेल्वे मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे उरुळी कांचन येथील रेल्वे स्टेशनवर देशातील सर्वात मोठं टर्मिनल उभारलं जाणार आहे. यामुळे या रेल्वे स्थानकामध्ये रेल्वे गाड्यांच्या वाढत्या संख्येला सामोरे जाण्याची क्षमता तयार होणार आहे. फक्त उरुळी कांचनच नाही तर हडपसर आणि शिवाजीनगर स्टेशनचा देखील विकास करण्यात येणार आहे. खरे तर उरुळी कांचन या ठिकाणी टर्मिनल पूर्ण झाल्यानंतर पुणे रेल्वे स्टेशनवरील गाड्या उरुळी कांचन येथे सर्व्हिसिंग आणि देखभालीसाठी जातील आणि नंतर त्या परत पुणे रेल्वे स्टेशनवर रवाना होतील. या सुविधेमुळे रेल्वे गाड्यांची कार्यक्षमता देखील वाढणार आहे आणि प्रवाशांची देखील चांगली अशी सोय होणार आहे.
यामुळे पुणे रेल्वे स्टेशनवरील भार बऱ्यापैकी मोठा भार हा कमी होणार आहे. यामुळे पुणेकरांना आणि महाराष्ट्रातील मराठी जनतेला अधिक आरामदायक, जलद आणि सोयीस्कर रेल्वे सेवा मिळणार असून विश्वास आपण व्यक्त करू शकतो की भारताचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वेचं नेटवर्क उभारलं जाईल आणि भारतीयांची मान ही उंच होईल. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रासाठीची खुशखबर. तुम्हाला ही बातमी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.